तुम्हाला आम्हाला सर्वांना सुद्धा तेच करावं लागेल. त्यामुळे अनेक चांगल्या कार्यकर्त्यांना आपल्याला प्रवेश देणं हे येणाऱ्या काळामध्ये फार गरजेचं आहे. हे सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी ज्यावेळेला आपण पक्षामध्ये घेऊ तेव्हा आणि तेव्हाच जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला विकासाचं ग्रहण लागलंय, ते विकासाचं ग्रहण जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर दूर करायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीचा महापौर करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करणं अत्यंत गरजेचं आहे. मी आपणा सर्वांना एवढंच सांगेन की आदरणीय जगन्नाथराव पाटील असतील, आदरणीय कपिल पाटील असतील, नंदू परब असेल किंवा ही सर्व मंडळी, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना या कल्याणमध्ये एक ताकदीने हा कल्याण पूर्णच्या पूर्ण भाग हा भाजपमय करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून संघटनात्मकदृष्ट्या आणि इतरही विषयांमध्ये आपल्याला एक पाऊल पुढे जाऊन काम करायचं आहे. आपण पुन्हा एकदा त्या दिशेने जाऊन काम करूया, एवढंच आपणा सर्वांना सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.